रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई तसेच बाहेर राज्यातील बेंगलोर, दिल्ली येथील आझादपूर मंडी व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 1 जुलै 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे 1-2 लॉट 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे काही लॉट 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 2100 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1400 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे टोटल 33,439 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज एक्स्ट्रा सुपर क्वालिटीचे कांदे 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी 1500 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे 105 गाडी विक्रीसाठी आज होत्या. एक्स्ट्रा सुपर कांद्याचे काही लॉट 3400 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3100 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांगल्या क्वालिटीचा कांदा 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल क्वालिटी कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा बेस्ट कलरमध्ये 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लाल सुपर कांदा हा 3350 रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.